मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण हे विनाकारण मराठ्याच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला 11 ते 13 आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवडी, तू 50 बारा नाशिकला कमी होतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तू त्याच दुरण ओढितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे हे मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो, असलं आहे ते. कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.